पालघर नगर परिषद क्षेत्रात मी तुमच्यासोबत आहे. निवडणुकीचा मौसम आहे आणि अद्याप कोणत्याही पक्षाने आपल्या उमेदवाराची यादी जाहीर केलेली नाही. आता आपण अपक्ष उमेदवारांकडे वळूया, ज्यात काही लोक समोर आले आहेत आणि निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मी तुम्हाला वॉर्ड नंबर 15मध्ये घेऊन जाते, जिथे आपण एका खास व्यक्तीला भेटू, ज्यांनी वॉर्ड नंबर 15मधून नामांकन भरण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की ते दीर्घकाळापासून समाजसेवेत आहेत आणि त्यांच्याकडे लोकांची सेवा करण्याची एक मोठी यादी आहे. त्यांनी आपले नामांकन दाखल केले आहे. चला तर मग वॉर्ड नंबर 15मधील विनोद चव्हाण यांचे वक्तव्य ऐकूया.
मुद्दे आपण अनेक वेळा उचललेले आहे जनतेसमोर, जसा का गॅस एजन्सीचा असो किंवा रेशनिंग कार्डचे असो, लोकांना मानसिक त्रास शासनाचा प्रशासन देतात. त्यामुळे आपण अनेक वेळा लोकांचे प्रश्न उचललेले आहे आणि मला असा विश्वास आहे की जनतेने मला सपोर्ट करतील व मला मतदान करतील. यामुळे आपण 15 नंबर वॉर्डमधून मला पूर्ण पूर्ण जनतेवर विश्वास आहे की मला मतदानी विजय करणार. पुढील मुद्दे असे आहे, जसे की रस्ते. आता जीवनामध्ये आपले पाच विषय गंभीर असतात, जसं जल, पाणी, रोड व्यवस्था व बस ट्रान्सपोर्ट असावा. पण ह्याच्यामध्ये आपलं जो प्रशासन व शासन आहे याच्यावर लक्ष देत नाही. रोडवर खड्डे व शाळावर डोनेशन घेणं असे अनेक गैरकानूनी काम चालू आहे. जर मी निवडून आला, जनतेला मी पहिला पेज म्हणजे पाच मुद्दे आहे मला पाण्याचे, रस्त्याचे, हे मी त्यांचे प्रश्न पहिले सोडवून देणार आहे आणि नेहमी मी तसेच प्रश्न सोडवतो लोकांसाठी आणि याच्या पुढेही तसेच काम करतो. जनतेचा आपल्याला माझ्यावर विश्वास आहे आणि जनतेच्या मध्ये आपण आज नाही, मग मागील 10 वर्षापासून काम करत आहे आणि मला विश्वास आहे की जनता मला बहुमत मताने विजय करणार आहे. त्यामुळे काही शक्य नाही की जरी किती मोठा जर हे असेल, नगरसेवक असेल किंवा उमेदवार असेल, तर मग मी आपण जनतेने मला पोस्ट केलं म्हणून आपण जनतेसाठी आपण उभा राहणार आहे आणि मला जनता सहकार्य करेल, मला अशी अपेक्षा आहे.